Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
केंद्र आणि राज्य सरकार सर्वसामान्य जनतेच्या हिताचं काम करत आहे. राज्यातील महायुतीच्या सरकारला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागा, असं आवाहन शिवसेनेचे नेते तथा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील वरवंट, बकाल आणि जळगाव जामोद येथे महायुतीचा कार्यकर्त्यांचा मेळावा आणि सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शांताराम दाणे, भाजपचे जिल्हाप्रमुख सचिन देशमुख, राष्ट्रवादीचे रंगराव देशमुख यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात पैसे जमा केल्याबद्दल केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना महिलांनी राखी बांधून कृतज्ञता व्यक्त केली. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव पुढे म्हणाले की गेल्या 2 वर्षांमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी राज्यात महायुती सरकारनं काम केलंय. त्यामुळे 2024मध्ये पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेत येणार आहे. त्यासाठी आपण सर्वांना एक दिलानं काम करायचंय. केंद्रात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासासाठी होणाऱ्या विधानसभेत पुन्हा महायुतीच्या घटक पक्षांचे उमेदवार निवडून द्यायचे आहेत. केंद्र सरकारच्या विविध तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. जिल्ह्यातील जळगाव जामोद आणि सोनाळा या नवीन रेल्वे लाईन टाकण्याचं काम सुरू होणार आहे. भविष्यात ही रेल्वे लाईन जलंब ते जळगाव जामोद ही रेल्वे जोडून उत्तर मध्य रेल्वे मार्ग जोडण्याचं काम केंद्र सरकारच्या वतीनं केलं जाणार असल्याचं ही त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यातील महायुतीचं सरकार सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून विकास कामं करत आहे. गेल्या 15 वर्षापासून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी, शेतमजूर आणि गोरगरिबांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. त्या योजनेचा लाभ ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा, असं ते म्हणाले. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकानं कामाला लागा, असं आवाहन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी केलंय.
विनंती आहे की आपणही सजग व्हा.
या गोष्टीचा अभ्यास करा. ही सगळी स्टेजवरली मंडळी आपल्याला सांगतील, तुम्ही जरा खाते जाऊन पहा, तुमचेही खाते तपासा की 2 वर्षामध्ये किती वेळा सरकारचे पैसे मदत म्हणून आपल्याकडे. आणि म्हणून या सरकारला पुन्हा भक्कम बहुमतानं आपल्याला पुन्हा 2024 मध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून आणायचं आहे आणि पुन्हा महायुतीचं सरकार हे आपल्याला महाराष्ट्रामध्ये स्थापन करायचं आहे. आता आपलं केंद्राचं तुमच्या आशीर्वादानं सरकार झालं, मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, मी चौथ्यांदा निवडून आलो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आता मला केंद्रातही मंत्रिपद मिळालं.
City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.